नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज दिनांक 31/10/2025 रोजी सांगली जिल्हा काँग्रेस भवन येथे जिल्हा काँग्रेस कमिटी शहर जिल्हा काँग्रेस कमिटी सेवा दलाच्या वतीनं भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान श्रीमती इंदिराजी गांधी यांची पुण्यतिथी आणि भारताचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदारवल्लभभाई पटेल यांची जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम करण्यात आला. आणि यावेळी सरदारवल्लभभाई पटेल आणि प्रियदर्शनी इंदिराजी गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सौ मालनताई मोहिते यांनी बोलताना सरदारवल्लभभाई पटेल यांनी 565 संस्थाने विलीन करून देश अखंड करण्याचे काम केले आहे. त्यांचे संघटन कौशल्य अत्यंत उल्लेखनीय होते. तसेच श्रीमती इंदिरा गांधी यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये बँकेचे विलीनीकरण करण्याचे काम केले. गरिबी हटाव 20 कलमी कार्यक्रमाच्या माध्यमातून देशातील जनतेचे जीवनमान उंचावण्याचे काम त्यांनी केले. देशाच्या अखंडतेसाठी त्यांनी प्राणाचे बलिदानही केले. अशा या दोन महान व्यक्तींना काँग्रेस पक्षाच्या वतीनं विनम्र अभिवादन करते. यावेळी प्रदेश संघटक पैगंबर शेख, कार्याध्यक्ष अनिल मोहिते, गुलाबराव भोसले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक अरुण पळसुले यांनी केले आणि शेवटी आभार मौलाली वंटमोरे यांनी मानले. यावेळी जिल्हा काँग्रेसचे सचिव सचिन चव्हाण, अनुसूचित जातीचे अध्यक्ष राजेंद्र कांबळे, सुनील भिसे, अर्जुन सुतार, अल्लाबक्ष मुल्ला, विश्वासराव यादर, विठ्ठलराव काळे, अपंग सेलचे सुरेश गायकवाड, शहर जिल्हा महिला अध्यक्ष श्रीमती करुणा शैलेंद्र, सॅमसन नामदेव पठाडे, शमशाद नाईकवाडी, जन्नत नाईकवाडी, मीना शिंदे, अप्पा पाटणकर, गणेश वाघमारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.